श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे.
तर आम्ही निघालो आहे लग्नाला आकाशदादाच्या चाळीसगावला. पिलूने पण तयारी केली आहे. चल पिलू, चल बाळा. हे बघा, इथं सगळ्या रेडी झालेल्या आहेत. माधुरीताई, पवार मावशी, कल्याण दिदी, सगळे निघाले आहेत लग्नाला. मी हे सगळे चढताय आता. आणि पवार काका. इकडनं मॅडम आणि पिलूची मम्मी येत आहे. त्याच राहिल्या होत्या फक्त. हो मग, हो हो, बसा ना बसा. आणि पण तिकीट काढा बरं. हो, ते पवार काकांना विचारायचं. चला, हो हो, बसा बसा तुम्ही. मी आता शूटिंग काढते सगळ्यांची. चला काका, इथं बसताय का?
शूटिंग.
आपल्याला युट्यूबला दिसायचंय. अजून कोण राहिलंय का? कोण?
कोणी येणार आहे का नाही ना आता?
कोण येणार आहे का आता? नाही ना? श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आ? कोण? त्या काय रडणार नाहीये, मी जाते ना त्यांच्यापाशी बसायला. राहू द्या, थांबा थोडस, आपण रस्त्याला लागू. खिडकीतून हात बाहेर नाही काढायचा. सगळे बसले ना? खिडकीतून हात बाहेर काढू नका. सगळे महादेवाच्या पाय. तिकीट काढलं का सगळ्यांचं? नाही तर इथंच उतरून देऊ आपण सीबीएस ला. त्याला तिकीट दिलेलं आहे. तिकीट फोन पे करा सगळ्यांनी.
गुगल पे करते, गुगल पे.
आता असं उत्तर द्यावं लागतं, गुगल पे करते. डबल देखील म्हणा.
देते म्हणा. आता आम्ही उतरलोय नाश्ता करायला.
आता आम्ही नाश्ता करायला उतरला आहे.
काय नाश्ता करायचा?
मी डोसा.
ओके. ओ, काय काय खाणार हो तुम्ही?
असेल ते खाणार पावडे की.
तर आम्ही इथं घेतोय कुरकुरे खायला. धनु दीदी पण घेतेय. सगळेजण बसा, कुणी विसरले का? आम्ही आता लग्नाला जाता जाता शनी मंदिराचं दर्शन घेणार आहे. चला तर मग, आता सगळे चाललेले आहेत. हे पा, इथून रेल्वे गेलेली आहे जवळूनच मंदिराच्या. हे रेल्वेचे रूळ दिसत आहे. इथे हापशा पण आहे हो, कारण की आमच्या गावाकडे पण असंच हापशा आहे. पाणी आहे का त्याला? बघा बरं. नाही नाही नाही, पाणी नाही येत त्याला. पिलू, चल, आपल्याला दर्शन करायला जायचंय. पिलूने बघा किती छान ड्रेस घातलेला आहे. आम्ही नस्तनपूरच्या शनी महाराज मंदिरामध्ये आलेलो आहोत दर्शनाला सगळ्याजणी, आणि ते पण लग्नाला जात असताना. हे बघा किती छान वातावरण आहे, खूप सुंदर असं वातावरण. मॅडम गंध लावताय सगळ्यांना. शनी महाराजांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परत निघालो आहोत. चप्पल घालताय मॅडम ह्या सगळ्या जणी. चला लवकर, उशीर होईल आपल्याला लग्नाला. काय सेल्फी मारत बसला इथं? आ? कशाचा? चला बसा बसा लवकर. गोविंद भैया, चलो.
तर आम्ही फायनली पोहोचलो आहोत लग्नासाठी. तर मावशी उभ्या आहेत आमच्या स्वागतासाठी, त्या सगळ्यांना बोलताय. हे तर मावशी घेऊन चालल्यात आम्हाला सगळ्यांना. तर चिव सुद्धा घ्यायला आली होती धनश्री दिदीला आणि ओवीला. ही तर ओवी चाललेली आहे. आमच्यासाठी आहे ही रूम, आमच्यासाठी आहे.
पाहतच राहू दे.
हो का? ए आराध्या, हाय. सगळ्यांचे फोटो काढून झालेले आहेत आमचे. आम्ही चाललो आहेत आता घरी. हे बघा. आता अनु आणि अनुचे मामा दोन्ही फोटो काढताय नवरदेव नवरी बरोबर, आणि नंतर काढणार आहेत फोटो पवार मावशी, पवार काका. आणि इकडनं आलेले आहेत देवकर काका आणि मावशी. ह्यांचा आता फॅमिली फोटो होणार आहे सगळ्यांचा. हे बघा, ह्या फ्रेंड फ्रेंड कशा खेळताय. खेळा खेळा.
आता आम्ही तिघं जण खेळतोय.
नवरदेव नवरी इकडे जेवायला गेलेले आहेत. लग्न झालेलं आहे. इकडे नवरदेवाच्या आत्या बसलेल्या आहेत. आम्ही घरी चाललेलो आहेत. इकडे पसारा भरताय. का बसायचं का आता गाडीत? गाडीत बसायचं का? काय राहिलंय? मावशी निघायचंय का? निघायचंय का घरी? अरे वाव, किती मोठं फ्रीज दिलेलं आहे बघा हा. ए ओवी, आपला फ्रीज कशावर घ्यायचंय? मला काय माहिती. मावशी सगळे आले का? सगळे आले ना? गणपती बाप्पा. इथे आम्ही चहा पिण्यासाठी इथे आम्ही सगळेजण चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत. नंतर घरी जाणार.
दीप्ती नाही मनोज, मनोज दीप्ती नाही.
तो करून डायरेक्ट आणून ठेवत.
अ मावशी, मी उद्या येत्या. बाय बाय सगळ्यांना. आता ओवीच्या मम्मीला इथं सोडलं आहे. परवा नाही, उद्याच भेटू. चला, आता आमचं घर पण येते जवळजवळ. इथं रिया दीदी हाय करतीये. हो रसवंती. फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत घरी. लग्न कसं झालं मावशी? एन्जॉय केला ना? हा, चला आता घरी, सगळ्यांच्या आपल्या आपल्या घरी चला. Bye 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 bye.